नमस्कार, ई लर्निंग चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी हे चॅनेल कोरोना काळापासून चालू केलेले असून स्मृतिमंजुषा हे माझ्या लेखणीतून साकारलेले पहिले पुस्तक. या पुस्तकामध्ये मी माझ्या जीवनात भेटलेल्या व्यक्ती, घटना, जीवनानुभव या लेखांच्या माध्यमातून साकारलेले स्मृतिमंजुषा हे नव्या पिढीला निश्चितच मार्गदर्शक ठरेल. बालपण, शालेय जीवन, आईवडिलांचे संस्कार, प्रवासवर्णन, शिक्षकी पेशात काम करताना आलेले विविध अनुभव याचे कथन मी येथे केलेले आहे. हा माझा ललित लेखांचा संग्रह वाचकांच्या हाती देताना मला मनापासून खूप आनंद होत आहे, कारण माझा हा लेख पहिलाच लेख आहे. तो आपणास आवडेल अशी आशा मी व्यक्त करते. या पुस्तकात नोंद केलेली क्यू आर कोडची कल्पना आपणास निश्चितच आवडेल. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात या संकल्पनेमुळे हवा तो लेख केव्हाही व कुठेही वाचता व ऐकता येईल. या पुस्तकाच्या निर्मितीमध्ये माझ्या उषाराजे हायस्कूलमधील सर्व मैत्रिणींचा मोलाचा वाटा आहे. माझ्या पुस्तकातील सर्व लेखांचे अभिवाचन खूप सुंदर व उत्कृष्टरित्या माझ्या मैत्रिणींनी केलेले आहे. त्याचे व्हिडिओज आणि ऑडिओज आपणास क्यू आर कोडच्या सहाय्याने पाहता व ऐकता येतील, तेव्हा जरूर ते ऐका व आपल्या प्रतिक्रिया कळवा. लेख आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा. माझ्या पुढील साहित्यिक वाटचालीस आपणाकडून मला या प्रतिक्रियेमुळे प्रेरणा मिळेल. धन्यवाद. आता पुढे संपते वसुंधरा आता तरी सुधरा या ललित लेखाचे अभिवाचन माझी मैत्रीण मनीषा या करीत आहेत.
मी सौ मनीषा उमेश बिडकर, पल्प प्रकाशन अहमदाबाद यांच्यामार्फत लवकरच प्रकाशित होणाऱ्या स्मृतिमंजुषा या पुस्तकाच्या लेखिका सौ निर्मला मधुकर जाधव यांनी लिहिलेल्या ललित लेखांपैकी संपतेय वसुंधरा आता तरी सुधरा या लेखाचे अभिवाचन मी करीत आहे. आपल्या सूर्यमालेतील पृथ्वी हा एकमेव ग्रह आहे जो सर्वात वेगळा ग्रह आहे, कारण याच ग्रहावर जीवसृष्टी व विविध संसाधने उपलब्ध आहेत. म्हणून पृथ्वीला वसुंधरा म्हणतात. वसुंधरा हे नाव खूप छान वाटते. आपण तिच्यावर नाचतो, खेळतो, उड्या मारतो, पण स्वप्नातही तिचे आभार मानत नाही, उपकारही मानत नाही. प्रत्येकाला आपल्या घराचा आणि शेताचा अभिमान आहे, परंतु आपण सत्य पाहिले तर आपल्या मालकीचे असे काहीच नाही. हे सर्व आपण वसुंधराकडून, निसर्गाकडूनच घेतो. पृथ्वी चार पॉईंट सात अब्ज वर्षाच्या तरुण सूर्याभोवती धूळ आणि वायूच्या मिश्रणातून निर्माण झाली. लघुग्रह व इतर वाढणारे ग्रह यांच्यातील असंख्य टक्करांमुळे ती मोठी झाली.
जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी एक संस्कृत श्लोक आहे, ज्याचा अर्थ मातृभूमीचे स्थान स्वर्गापेक्षा श्रेष्ठ आहे. वाल्मिकी रामायणातील काही हस्तलिखितांमध्ये हा श्लोक आढळतो. हे नेपाळचे राष्ट्रीय घोषवाक्यही आहे. एक आई आपल्या मुलांना प्रेमाने, ममतेने, आपुलकीने वाढवते. तसेच जन्मभूमी आपल्यालाही जन्मदात्री आईप्रमाणे वाढवते, धान्य देते, धान्य निर्माण करते. त्यामुळेच आज आपण आनंदाने, सुखाने जगत आहोत.
जननी जन्मभूमि स्वर्ग से महान है, जननी जन्मभूमि स्वर्ग से महान है. जिसके वास्ते ए तन है, मन है और प्राण है, जिसके वास्ते ए तन है, मन है और प्राण है, तन मन और प्राण है. इसके कण कण से लिखा राम कृष्ण नाम है, हुतात्माओं के रुधिर से भूमि सस्य श्याम है. धर्म का यह धाम है, सदा इसे प्रणाम है, स्वतंत्र है यही धरा, स्वतंत्र आसमान है.
आपल्या आईचे जन्मस्थान स्वर्गापेक्षा मोठे आहे. यामुळे आमचे ते शरीर, मन व आत्मा आहे, ज्याच्या प्रत्येक भागात रामकृष्णासारख्या देवांची नावे लिहिली आहेत. प्रत्येक धर्माचे वास्तव्य येथे आहे. या मातेला आपण सदैव वंदन केले पाहिजे. ही पृथ्वी मुक्त आहे, हे आकाश मुक्त आहे. जन्म देणाऱ्या मातेला आपण माता म्हणतो. मग ज्या भूमीवर आपण जन्म घेतो, जिचे अन्न खातो, पाणी पितो, आपले पालनपोषण करतो, तिला जन्मभूमी म्हणतो. आई आपल्याला जन्म देते आणि आपल्याला हे जग बघायला लावते, म्हणून तिचे स्थान जगात सर्वोच्च आहे. आईप्रमाणेच मातृभूमीचेही माणसावर अनेक उपकार असतात, म्हणून ती सर्वश्रेष्ठ व पूजनीय आहे. मातृभूमीच्या उपकारांचे वर्णन करताना कवी मैथिलीशरण गुप्तजी लिहितात, हे मातृभूमी, तू क्षमाला जवळ मानतेस, तुझ्या मुलांचे अपराध पोटात घालतेस, त्रस्त लोकांचे दुःख आणि वेदना दूर करण्याकडे तुझा कल असतो. जेव्हा आपत्ती येते तेव्हा तू आम्हाला या संकटातून सोडवतेस व आमचा जीव वाचवतेस. विश्व आकाराने इतके मोठे आहे की ज्या ज्याची कल्पना करता येत नाही. विश्वामध्ये लहान कणापासून ते मोठ्या आकाशगंगेपर्यंत सर्व गोष्टींचा समावेश आहे. विश्वाचा आकार किती मोठा आहे हे कोणालाही माहीत नाही, परंतु खगोलशास्त्रज्ञांच्या मते अब्ज आकाशगंगा आणि प्रत्येक आकाशगंगेमध्ये असणारे शंभर अब्ज तारे आहेत. पर्यावरणीय शुद्धता. आपले पूर्वज या बाबतीत आपल्यापेक्षा खूप भाग्यवान होते. आज आपल्याकडे शुद्ध माती, पाणी, हवा आणि गाढ झोप नाही. ही पिढी दिवसेंदिवस पर्यावरण प्रदूषणाने वेढत चालली आहे.
आपल्या शहरांच्या चकाकीपेक्षा विषारी कचऱ्यांचे ढीग वेगाने वाढत आहेत. झाडांवर बसून निसर्ग सौंदर्य वाढवणाऱ्या पक्ष्यांची संख्याही कमी होत आहे. आवाज, दुर्गंधी आदींचे साम्राज्य वाढत आहे. चंद्रावर भटकंती करत मंगळावर जीवसृष्टीचा शोध घेणाऱ्या माणसाने ठरवले आहे की आपण ही पृथ्वी राहण्यायोग्य राहू देणारच नाही. आता तर जगही कचऱ्याने थरथरू लागले आहे. माणसाने पृथ्वीची अवस्था अशी केली आहे की जीवनशैलीने मधुमेह, हृदयविकार, कर्करोग, लठ्ठपणा, उच्च रक्तदाब या रोगांपासून सामोरे जावे लागत आहे. आजच्या डिजिटल युगात माणसाचे जीवन बदलले आहे. मोबाईल, कॉम्प्युटर, इंटरनेटने जग बदलले आहे. सोयी सुविधा असूनही तो सुखी नाही. ही सर्वात मोठी कोंडी आजच्या पिढीसमोर आहे. निसर्ग स्वच्छ आणि सुरक्षित ठेवणे हे आपले प्रथम कर्तव्य आहे. आपण आपली पृथ्वी वाचवली पाहिजे, कारण ते आपले घर आहे. विश्वातील एकमेव ग्रह आहे ज्याच्यावर जीवन शक्य आहे. पृथ्वी आपल्याला आवश्यक असलेली संसाधने प्रदान करते, ज्यामध्ये हवा, पाणी, अन्न, मृदा यांचा समावेश होतो. आपल्या आणि सर्व सजीवांच्या अस्तित्वासाठी आपली पृथ्वी वाचवणे आवश्यक आहे. आपल्या वसुंधराचे वय कमी होत चालले आहे. आपण लक्षात ठेवले पाहिजे. याचे कारण आपण आहोत. झाडे तोडण्यापेक्षा अधिकाधिक झाडे लावली पाहिजेत. रोज एक झाड लावून ते जगवावे. निसर्गाप्रती असलेली आपली जबाबदारीही समजून घेऊन त्याचे संरक्षण केले पाहिजे. पृथ्वी ही सर्वात सुंदर गोष्ट आहे, जिने मानवाला जीवन दिले आहे. आज माणूस आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी पृथ्वीचा नाश करण्यात गुंतला आहे. पृथ्वी आपली आई आहे. आम्ही तिचे मुले आहोत. वन हा शब्द आपल्या जीवनाशी जोडलेला आहे. आपण हजारो वर्षापासून जुन्या वेलींवर प्रेम करतो, त्यामुळे आपण झाडांचा आदर केला पाहिजे. पृथ्वी वाचवण्यात कचरा व्यवस्थापन महत्त्वाची भूमिका बजावते. आपण कचरा, ओला कचरा, कोरडा कचरा हा वेगवेगळा विभाग करून बाहेर फेकला पाहिजे. पॉलिथिन पिशव्या कमी वापरल्या पाहिजेत. बाजारात वस्तू घेण्यासाठी आलात तर घरातूनच कापडी पिशवी आणावी. किमान कमी वीज वापरावी. खोलीतून बाहेर पडल्यावर स्विच बंद करावा. पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी पर्यावरण शिक्षण फार महत्त्वाचे आहे. पर्यावरण शिक्षणामुळे लोकांना नैसर्गिक साधनसंपत्तीचे महत्त्व आणि मूल्ये याची जाणीव होते. पृथ्वीचे रक्षण करण्याचे अनेक मार्ग आहेत, जसे की पाण्याचा अपव्यय न करणे, पाणी वापरल्यानंतर लगेच नळ बंद करावा, त्यांना पाण्याचे महत्त्व समजावून सांगितले पाहिजे. ऑक्सिजन वाढवण्यासाठी मुलांना झाडे, फुले लावायलाही शिकवले पाहिजेत. निसर्गाचा नेहमी आदर केला पाहिजे. आपली पृथ्वी वाचवण्यासाठी आणि लोकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी दरवर्षी बावीस एप्रिल हा दिवस वसुंधरा दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने अनेक कार्यक्रमांचे आयोजनही केले जाते. हिरव्यागार वसुंधराप्रती आपल्या काही जबाबदाऱ्या आहेत. वसुंधरा नेहमी हिरवीगार राहिली पाहिजे. त्यासाठी आपण पुढील गोष्टींकडे आवर्जून लक्ष दिले पाहिजे. झाडे तोडण्यापेक्षा झाडे लावण्याला महत्त्व दिले पाहिजे. झाडे तोडण्यामुळे झाडांची संख्या कमी होत असून पर्यावरणाचं असंतुलन दिसून येत आहे. कमीत कमी रसायनाचा वापर करावा. कार किंवा दुचाकी धुताना पाण्याचा अपव्यय करू नका. विजेचा कमीत कमी वापर करावा. वायू प्रदूषण करू नये. कचरा व्यवस्थापन कार्यक्षम करावं. अशा प्रकारे पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी आणि आपली पृथ्वी हिरवीगार आणि निरोगी ठेवण्यासाठी प्रयत्न करणे अत्यंत आवश्यक आहे. ही सर्व जबाबदारी आपल्यावर आहे. आपल्या हिरव्यागार पृथ्वीच्या आपल्याला अभिमान असायला पाहिजे. या पृथ्वीचे आणि जन्मभूमीचे आपण ऋणी राहिले पाहिजेत. धन्यवाद.